साहेब रे.
बातमी जतमधून. जत तालुक्यातील भिवर्गी येथे एका विवाहितेने किरकोळ भांडणाच्या रागातून आपल्या दोन मुलासह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. राजाक्का धर्मराय बिराजदार वय वर्ष 30, मुलगा विष्णू धर्मराय बिराजदार वय वर्ष 5, मुलगी माधुरी धर्मराय बिराजदार वय वर्ष 4 असे मृत झालेल्यांची नावे आहेत. शनिवार दिनांक 28 रोजी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. याबाबत उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. घटनास्थळी व पोलिसांकडून मिळालेली माहिती. जत पूर्व भागातील भिवर्गीपासून 1 किलोमीटर अंतरावर राजाक्का बिराजदार हे पती, सासू, सासरा कुटुंबासहित राहतात. पतीचा गावातच दूध संकलनाचा व्यवसाय आहे. सतत कुटुंबात किरकोळ भांडण होत असल्याने कंटाळून रागाच्या भरात शनिवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घरात कुणी नसल्याचे पाहून पांडोझरी तालुका जत येथील वडापात्राच्या लगत असलेल्या विहिरीत आपल्या लहान दोन मुलांना घेऊन विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. संध्याकाळी पत्नी मुले अजून घरी आली नसल्याचे पाहून पती, सासू, सासरे त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. शोध घेत असताना पांडोझरी वडापात्राच्या लगत असलेल्या विहिरीत डोकावून पाहिले असता विहिरीत आढळून आले. या घटनेची माहिती कुटुंबियांनी भिवर्गी येथील पोलीस पाटील सिरसैल तमाराय चौगुले यांना कळवले. पोलीस पाटील चौगुले यांनी उमदी पोलीस ठाण्याला कळवले. पावसाळा असल्याने वडापात्राच्या लगतच्या विहिरीत भरपूर पाणी असल्याने मृतदेह वर काढण्यासाठी सतत अडथळा निर्माण होत होता. रविवारी सकाळी सांगोल्याच्या रेस्क्यू पथकाला पाचारण करून मृतदेह वर काढण्यात आले व उमदी येथील ग्रामीण रुग्णालयात मृतदेह उत्तरीय तपासणी करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले.